नमस्कार मित्रांनो, Akash this side. Welcome back to the Tech It Easy with Akash. मित्रांनो, आपण जर फ्रेशर असाल किंवा एक्सपिरियन्स्ड असाल किंवा एक स्टुडंट असाल तर काहींना कोड लिहायला आवडतो किंवा काहींना कोड नाही लिहायला आवडत. पण युजली तुम्ही काही गोष्टी एक्सपिरियन्स केल्या असतील, जशा की कोणीतरी बोलते की अरे हा कोड माझ्या मशीनवर तर नीट चालतो आहे, किंवा प्रोडक्शनमध्ये गेल्यावरती सगळं काही फाटतं, किंवा मग डेव्हॉप्सची टीम म्हणते की नाही डेव्हलपर्सने नीट कोड नाही लिहिलेला, किंवा मग वाईस वर्सा की डेव्हलपर्सची टीम बोलते की अरे डेव्हॉप्सवाल्यांनी तर नीट डिप्लॉय केलेलंच नाही आहे. मित्रांनो, कोड लिहिणं आणि प्रोडक्शनमध्ये रन करणं याच्यामध्ये नेहमीच एक मोठा गॅप असतो. युजली ॲज अ डेव्हलपर आपण सेट ऑफ लाईन्स लिहितो किंवा सेट ऑफ फीचर्स बनवतो आणि मग ते ऑपरेशन टीमला हँड ओव्हर करतो आणि मग ऑपरेशन टीम तिकडून पुढे सर्व्हरवरती डिप्लॉयमेंट म्हणा किंवा प्रोडक्शन एन्व्हायरमेंटमध्ये डिप्लॉयमेंट म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी हँडल करते. आणि ह्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर मग चालू होतो ब्लेम गेम. तेव्हा मग डेव्हॉप्स टीम बोलते की अरे डेव्हलपर्सचा इश्यू आहे, डेव्हलपर्स म्हणतात की डेव्हॉप्सवाल्यांनी नीटपणे डिप्लॉय केलं नाही. तर मित्रांनो, डेव्हॉप्स हा फक्त एक फॅशन वर्ड नाही आहे, तर हे दोन जे डिपार्टमेंट म्हणा किंवा दोन हे डिफरंट डिफरंट वर्ल्ड्स आहेत त्यांना जोडण्यासाठी एक सिम्पलचा मार्ग आहे, तो म्हणजे डेव्हॉप्स. सोप्या भाषेत सांगायचं तर डेव्हॉप्स म्हणजे डेव्हलपर्स आणि ऑपरेशन टीम एकत्र येऊन काम करणं. त्याच्यामध्ये येतं ऑटोमेशन, टूल्स आणि डिफरंट डिफरंट फ्रेमवर्क आणि प्रोसेस. ह्या सगळ्या गोष्टी वापरून आपण एखादा सॉफ्टवेअर किती रॅपिडली डिलिव्हर करू शकतो याला म्हणतात डेव्हॉप्स. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की ॲज अ डेव्हलपर DevOps माझ्यासाठी एवढं इम्पॉर्टंट आहे का, किंवा ॲज अ डेव्हलपर DevOps मी शिकायला हवं का? त्याचं फर्स्ट आन्सर म्हणजे जर तुम्हाला DevOps माहिती असेल तर तुमचा कोड प्रोडक्शनमध्ये कसा रन होतोय हे तुम्हाला क्लिअरली कळेल. जर तुम्हाला प्रोडक्शनमध्ये तुमचा कोड कसा रन होतोय हे जर समजलं तर नक्कीच तुम्ही प्रोडक्शन रेडी कोड लिहू शकता. याच्यानंतरचा ॲडव्हान्टेज म्हणजे जर तुम्हाला डेव्हॉप्सचं नॉलेज असेल तर डेफिनेटली तुम्ही स्वतःहून तुमचा कोड प्रोडक्शनमध्ये किंवा कोणत्याही एन्व्हायरमेंटमध्ये इझिली डिप्लॉय करू शकता. आणि last but not the least, ती मार्केट व्हॅल्यू, की एखाद्या डेव्हलपरला जर डेव्हॉप्सचं नॉलेज असेल तर ऑब्व्हियसली त्याची मार्केट व्हॅल्यू पण तेवढीच वाढते, कारण आजकाल कंपन्या पण असेच कॅन्डिडेट शोधतात ज्यांना डेव्हॉप्ससोबत डेव्हलपमेंटचं पण नॉलेज आहे किंवा वाईस वर्सा. सो मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण डेव्हॉप्सचे concepts from the developer perspective, की ॲज अ डेव्हलपर तुम्हाला कोणते कोणते टूल्स म्हणा किंवा कोणते कोणते फ्रेमवर्क्स यायला पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. त्याच्यामध्ये येतं version control, CI/CD, containers, cloud, monitoring आणि ऑटोमेशन. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रोजच्या कोडिंग लाईफमध्ये किंवा ॲज अ डेव्हलपर कशा वापरायच्या ते आपण ह्या सिरीजमधून शिकणार आहोत. सो जर तुम्हाला डेव्हलपर म्हणून डेव्हॉप्समध्ये स्किलअप व्हायचं असेल किंवा लेवलअप व्हायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि let's begin this journey.